मित्रांनो, शेळीपालन व्यवसाय करताय, परंतु शेळीपालनासाठी आपल्याला चाऱ्याचं व्यवस्थापन कसं करावं हे समजत नाही. त्याचबरोबर चारा किती प्रकारचा असावा हे देखील कळत नाही. तर याच विषयी आज आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. आज आपल्यासोबत आहेत सर, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. नमस्कार सर.
नमस्ते.
तर आपण शेळीपालन तुमचा देखील व्यवसाय आहे, त्याचबरोबर तुम्ही सेल देखील करता चाऱ्याचा. तर कोणकोणत्या प्रकारचा चारा इथं आपल्याला बघायला मिळते?
आता आपल्याजवळ इथं आपण जे आता उभे आहे हे आळतेगाव, तालुका तासगाव, जिल्हा सांगली येथे आहे. आणि इथं आपला जो प्रोजेक्ट आहे तो मेन प्रोजेक्ट आपला नर्सरीचा आहे, महाकाली नर्सरी म्हणून. त्याच्या बॅक साईडला म्हणजे आळते गावामध्येच त्याच्या बाजूला थोडंसं नर्सरीच्या पाठीमागं हा आपला चाऱ्याचा प्रोजेक्ट आहे, जेणेकरून एखाद्याला फास्ट आणि वेळेत चारा पाहिजे, त्याला बामणीला जायचं नाही, त्याला फक्त चाराच घ्यायचा आहे, तर तो जाता जाता तासगाव विटा हायवेवरती हा चारा घेऊन जाऊ शकतो.
घेऊ शकतो.
म्हणून हा प्लॉट आपण इथं सुद्धा केलेला आहे. आपण जो आत्ता बघतोय हे आपल्याजवळ आहे स्मार्ट नेपियर, त्याला इंडोनेशियन स्मार्ट नेपियर असंही म्हणलं जातं. काही लोक याच चाऱ्याला बाहुबली स्मार्ट नेपियर म्हणून ओळखलं जातं. हा चारा प्रामुख्यानं गाय असेल, म्हैस असेल आणि जास्त करून शेळी या म्हणजे शेळी पालनासाठी हा चारा जास्त वापर केला जातो. मित्रांनो, आज तब्बल एक नाही दोन नाही तर तब्बल जवळपास एक 10,000 स्टिक आज इथून आपल्यापासून जाते. तर आपण बघू शकता कशा प्रकारे आपण स्टिक बनवतोय. हे स्टिक जे आहे हे आउट ऑफ महाराष्ट्र चाललेलं आहे, त्यामुळे इथं बघा तुम्ही लांबड्या स्टिका आपण काढतोय. हे बघा, इथं लांबड्या स्टिका द्यायचं काम चालू आहे. हा चारा जवळपास 5 ते 6 फुटापर्यंत उंच येतो. आपण बघू शकताय पाठीमागं थंडीचे दिवस आहेत, पहिलीच कटिंग आहे. आणि हे बघा इथं 5 फुटापर्यंत 6 फुटापर्यंत हा चारा आपल्याला उंच गेलेला दिसतो. आपण वर त्याला तुरे बघतोय, तर तुरे जे आहेत हे थंडीमुळं आलेले आहेत आणि प्रत्येक चाऱ्याला थंडीच्या दिवसामध्ये तुरे हे येतात.
अंतर किती असावं हे समजा जर लागवड करायची
जवळपास 4.5 फुटाची सरी असावी. आपण बघता इथं टिबकद्वारे इथं आपण हे केलेलं आहे.
आणि दोन
आणि दोन स्टिक मधील अंतर म्हणजे दोन ह्याच्यातलं अंतर, इथं एक आपण रोप लावलेला आहे, तिथे एक रोप लावलेलं आहे, म्हणजे स्टिक लावलेलं आहे. तर दोन स्टिक मधलं अंतर जवळपास 3 फूट इतपत असावं. गुंठ्याला 110 स्टिक त्याच्या स्मार्ट नेपियरच्या लागतात.
तर अंतर 3 फूट असणं अतिशय गरजेचं आहे. आणि 4.5 बाय 3 वरती तुम्ही ही लागवड केली.
4.5 फूट आपण सरी सोडलेली आहे आणि जवळपास 3 फुटावरती स्टिक मधलं अंतर टिबकद्वारे पाणी दिलं जातं.
एकच सिंगल डोळा लावलेला की दोन डोळ्याची?
आपण स्टिक जी विक्री करतो ही जवळपास 4 डोळ्याची स्टिक विक्री करतो स्मार्ट नेपियरची, आणि जवळपास 2 रुपयाला त्याची विक्री आपण करतो.
अच्छा,
सुरुवातीला आपण 5 रुपयांनी पण त्याच्या स्टिक विकलेल्या आहेत, पण आता 2 रुपयाने आपण त्याची विक्री करतो. तुम्ही क्वांटिटी किती घेताय त्याच्यावरती बरंच काही अवलंबून आहे.
अवलंबून आहे. परंतु आपण स्टिकची ज्या वेळेला लागवड करणार त्यावेळी किती, म्हणजे एक डोळ्याची स्टिक असावी की दोन डोळ्याची लागवड करताना?
लागवड करताना आपण 4 डोळ्याची स्टिक देतो. 2 डोळे जमिनीमध्ये टाकायचं आणि 2 डोळं वरती ठेवायचं, अशा पद्धतीने त्याची स्टिक इथं दिली जाते.
वरती ठेवायचं. स्मार्ट नेपियर आता आपण पाहिलेलं आहे की किती अंतर वगैरे, तर आता हा कोणता चारा आपल्याला पाहायला मिळतो?
आता आपण बघतो हे red nepair म्हणलं जातं याला. आपण जर आपण पानं वगैरे बघितले याची, तर तुम्हाला पूर्णपणे तुम्हाला रेड पानं दिसतील, पूर्णपणे रेड. आणि थंडीच्या दिवसात वाढलेला प्लॉट आहे. आपल्याला वरती कूसही बघायला मिळेल, म्हणजे आपण त्याला हे म्हणतो, काय म्हणतो, तुरा म्हणतो किंवा कणीस म्हणतो, तर तेही बघायला मिळेल.
तुरा.
जसं आपण मगाशी स्मार्ट नेपियरला बघितलं तसं जर आपण याला जवळनं बघितलं तर ह्याला थोडीशी कूस आहे, परंतु 18+ प्रोटीन आहे. याच चाऱ्याला पेनिसिटम वर्टिगो असंही म्हणलं जातं. हा युरोपचा चारा आहे आणि जवळपास हा चारा आपल्याजवळ 4 ते 5 वर्ष झाला आपण या चाऱ्याची विक्री करतो. खूप छान चारा आहे आणि जवळपास 4G बुलेटच्या तुलनेत वाढणारा चारा हा आहे. थोडा मागे पडतो 4G bullet, इतपत वाढत नाही, पण 4G बुलेटच्या तुलनेत वाढणारा चारा आहे. आणि जवळपास आपल्याला याच्यातून 18+ प्रोटीन मिळतं आणि ऊसासारखं गोडी याच्यामध्ये आहे.
त्यामुळे अतिशय पोषक असं आपल्याला,
नक्कीच गाय असेल, म्हैस असेल, शेळी असेल, तिन्ही जनावरांना हा चारा टाकण्यासाठी योग्य आहे.
म्हणजे कोणतंही पशुपालन तुम्ही करत असाल तर तुम्हाला चारा हा योग्यच ठरणार आहे.
नक्कीच, नक्की नक्कीच.
तर ह्याची देखील लागवड आपण त्या पद्धतीनेच करू शकतो.
ह्याची देखील लागवड आपण कसं करू शकतो, तर ह्याची देखील लागवड आपण 4.5 फुटाने सरी घालून ठिबक देऊ शकतो आणि जवळपास 1.25 फुटावर ते 1.5 फुटावरती, म्हणजे स्मार्ट नेपियर जर आपण मिळेल तर 3 फुटावर आपण लावलेलं होतं.
एक डोळा
हा जो डोळा आहे हा आपण 1.25 फुटावर ते 1.5 फूट अंतरावर लावायचा आहे.
ते 1.5 फूट
दुसरी गोष्ट अशी की हा चारा लावत असताना शक्यतो डबल स्टिक लावलेला चांगला, म्हणजे डबल डोळा, म्हणजे ह्याच्यामध्ये सिंगल डोळा पण येतो आणि डबल डोळा पण येतो.
सिंगल डोळा नको, हा डबल डोळा
सिंगल डोळा जर तुम्ही पावसाळ्यात लागवड करत असाल तर सिंगल डोळा योग्य आहे, नसेल तर डबल डोळा. आणि त्याचे व्हिडिओ आहेत कसे लावायचे ते, असा तिरका करून ह्याला लावायचं आहे. म्हणजे फार तर तुम्हाला एखादा म्हणजे स्टिक मी तुम्हाला दाखवू शकतो बाबा कशी लावायची आहे ते.
लागवड केली पाहिजे,
तर मित्रांनो आपण जे बघत आहात हा आहे सिंगल डोळा आणि हा आहे डबल डोळा. ही आहे 4G बुलेटची स्टिक. आता आपण लावायचं कसं म्हणलं तर बऱ्याच लोकांना प्रश्न असतो की घ्यायचं आणि लावायचं कसं. तर जरा कॅमेरा जवळ घ्या, मी तुम्हाला डोळा दाखवतो. हा डोळा आहे पहिला, आणि डोळा कुठं असतो तर हे बघा, इथं बघू शकता तुम्ही, इथं असा डोळा असतो. हा डोळा, याच्यातून मुळी सुटते आणि याच्यातूनच परत फुटवे तयार होतात, इथं मुळी सुटते. तर सिंगल डोळा जर स्टिक आपण घेत असेल तर सिंगल डोळा मी तुम्हाला दाखवतोय, जरा कॅमेरा जवळ घ्या म्हणजे लक्षात येईल शेतकऱ्यांच्या. सिंगल डोळा कसा लावायचा आहे तर हा डोळा आहे आपला. आता मी याच्यावरचा पाला काढलेला आहे, याच्यावरती जो पाला होता तो काढलेला आहे हा पाला, पण तुम्ही काढायचं नाही लावताना. सिंगल डोळा आहे बघा, इथंपर्यंत बुडवायचे स्टिक हो काही इथंपर्यंत, म्हणजे इथून पुढं वरती डोळा आहे त्याला टच केलेला आहे, इथंपर्यंत बुडवायचा. तुम्ही जर पूर्ण स्टिक बुडवली तर कुजून जाणार आहे, आणि तुम्ही जर एवढ्यावरती स्टिक ठेवली तरी सुद्धा ते मुळी धरणार नाही, कुजून जाणार आहे.
मुळे धरणार नाही,
तर मी तुम्हाला परत दाखवतो आता डबल डोळा कसा लावायचा आहे. हे बघा, आता ही डबल डोळ्याची स्टिक माझ्या हातामध्ये आहे. हा एक डोळा जो आहे तो ह्या बाजूला असतो, तर दुसरा डोळा जो आहे तो त्याच्या अपोजिट साईडला असतो. आता बघा हा डोळा जो आहे तो जमिनीत वरती घ्यायचा. हे बघा इथं तुम्ही बघू शकता, हे बघा, हे बघा, हा डोळा जो आहे म्हणजे कुठला, तर जो आत जमिनीमध्ये आत जाणारा डोळा तुम्ही परत एकदा बघा, हा वरती घ्यायचा आहे. हा डोळा ऑटोमॅटिक इथं येणार आहे. कुठे येणार आहे हे पाला काढायचा नाही, मी तुम्हाला मुद्दाम दाखवतो डोळा कुठं असतो. आता हे बघा, ही स्टिक आपण अशी दाबायची तिरकी, आणि ही जी स्टिक आहे ही जमीनच्या लेवलला टच झाली पाहिजे, हलकी टच झाली पाहिजे. इथूनही मुळी सुटते आणि इथूनही मुळी सुटते.
म्हणजे एका स्टिक मधून दोन आपल्या,
बऱ्याच दोन्हीला सुद्धा एका स्टिकमधून दोन्हीला सुद्धा कोंब येतात. म्हणजे जी लावायची जी पद्धत आहे, बरेच शेतकरी विचारतात की लावायचं कसं, तर या पद्धतीनं तुम्ही स्टिक लावून घ्यायचे,
म्हणजे ही स्टिक तुम्ही 4G असू दे परत ना 5G देखील अशाच पद्धतीने लावू शकता.
अशाच पद्धतीनं लावायचे. तर आता आपण जे बघतोय हे आहे पेन्सिल मार्वेल. आपण थोडंसं जवळून शेतकऱ्यांना दाखवलं तर लक्षात येईल की पेन्सिल मार्वेल ॲक्च्युली काय असतं. हे बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे फुटवे आणि जाड जोड येतं. हे आहे पेन्सिल मार्वेल grass. म्हणजे गाय असेल, शेळी असेल, म्हैस असेल, तिन्ही नाही चालणारा हा चारा आहे. बघू शकता तुम्ही, हे जवळपास 5 फूट उंच येतं आणि ह्याच्या स्टिक्स वगैरे आपण महाराष्ट्रभर लोकांना देऊ शकतो.
ह्याचा आपल्याला काय पाहायला मिळतं म्हणजे बीज, म्हणजे ह्याच्या देखील आपल्याला स्टिकच बघायला मिळते
ह्याच्या स्टिक म्हणजे ह्याचे डोळे, ह्याचा एक एक सिंगल डोळा आपण लावायचा आहे, तो सुद्धा मगाशी जसं आपण 4G bullet लावलं त्या हिशोबाने लावायचा आहे.
सेम.
पेन्सिल मार्वेल खूप चांगला चांगला चारा आहे शेळी पालनामध्ये आणि गाय म्हैशी पालनामध्ये.
म्हणजे कोणत्याही शेळीला देखील वापरू शकताय, म्हशीला कशालाही,
हा चाराही तुम्ही हा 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 शेळी आणि म्हैस दोन्हीलाही आपण हा चारा वेट कमी बघायला मिळेल, परंतु प्रोडक्शन याचं पण चांगलं येतं.
फक्त वेट थोडंसं याचं कमी बघायला मिळणार आपल्याला, वेटलेस.
पावसामुळे थोडंसं तुम्हाला घाण गुण दिसतंय, पण लवकरच हे स्वच्छ प्लॉट आपण नवीन व्हिडिओ स्वच्छ प्लॉटमध्ये लवकरच बनवू.
तर आता तिकडं आपण चारे भरपूर पाहिले, तर हा कोणता चारा आपल्याला पाहायला मिळतोय?
हा चारा आपण बघतोय हा आहे american 5G. याचं वैशिष्ट्य असं की आता तुम्ही जो चारा बघताय हा तांबड्या मातीमध्ये आहे, म्हणजे मुरमड जमीन आहे.
खाली हा मुरमाड जमीन आहे हा,
आणि हा चारा बेसिकली मक्याचं क्रॉस, म्हणजे मक्याचं 80, 90, 90, 95% क्रॉस म्हणायला काय अडचण नाही.
कारण मक्याचंच पान सेम दिसतंय
तळ हाता एवढा ह्याचं पान असतं, म्हणजे आपला जो तळ हात आहे, आपला जो तळ हात आहे तो बऱ्यापैकी या पानावरती मावून जातो पूर्णपणे, हे बघू शकता तुम्ही. आणि मुरमाड जमिनीमध्ये सुद्धा खूप चांगला आलेला चारा आहे. कूस म्हणाल तर कुठल्याही प्रकारचे कूस त्याच्यामध्ये नाही आहे. आणि 11 फूट जरी उंच गेला तर ह्याचा खाली जो कवळेपणा आहे, लुसलुसीतपणा आहे, तो स्टिकचा लुसलुसीतपणा राहतो.
तो तसाच
एक नंबर चारा हा आहे. जवळपास याच्या सुद्धा गुंठ्यामध्ये 110 स्टिक लागतात. 4.5 फुटानं सरी सोडायची आहे आणि 3 बाय 3 वरती लावायचं, म्हणजे 3 फुटाच्या रोपाच्या लाईनमधलं अंतर 3 फूट ठेवायचं आहे.
असं.
ह्याचे रोप आणि ह्याची स्टिक आपल्याजवळ मिळते. महाराष्ट्रामध्ये कुणाजवळ सुद्धा american 5Gचं रोप बनवलं जात नाही, फक्त mahakali goat फार्मिंग याचं रोप बनवतो.
म्हणजे स्टिक तुम्हाला कुठेही मिळेल,
स्टिक तुम्हाला कुठंही मिळेल आणि आपल्याजवळ घेतलं तर क्वालिटी स्टिक मिळेल तुम्हाला. स्टिक आणि रोप दोन्ही मिळण्यास ठिकाण म्हणजे आपल्याकडे 100% रोप तुम्हाला मिळेल.
परंतु डायरेक्ट जर रोप हवा असेल तर आपल्याकडे 100% रोप
तुम्ही स्क्रीनवरती जो नंबर बघत आहात त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून तुम्ही मागवू शकता.
मागवू शकता. परंतु आता जर ह्याचं तुम्ही बोलला उंची जर 10-11 फूट उंची गेली तर खाली आपल्याला कवळेपणा म्हणजे सेम मकाच.
सेम मक्यासारखा चारा आहे. वर्षातून 3 कापण्या होतात. खूप सुंदर आणि खूप चांगला चारा. शेळी पालनामध्ये मी आत्ता जवळपास 5 एकर याची लागवड माझ्याजवळ आहे. शेळी पालनामध्ये प्रामुख्याने मी याचा यूज करतो. अतिशय चांगला चारा म्हणजे american 5G आहे.
लागवडीपासून जर आपण विचार केला तर किती दिवसात येतो कापणीला, पहिली कापणी
सुरुवातीला पहिली कापणी तुम्हाला 5 महिन्याच्या आसपास मिळेल, दुसरी परत कापणी तुम्हाला 4 महिन्याच्या आसपास, वर्षातून परत तुम्हाला 3 कापण्या मिळतील.
म्हणजे अलीकडं अलीकडं.
परंतु चारा मजबूत आहे. तुम्ही जर फुटवे बघितले तर अजून याची पहिली कटिंग व्हायची आहे तरी सुद्धा इतके फुटवे आहेत. अजून कटिंग केल्यानंतर अजून भरमसाठ फुटवे आणि एक नंबर चारा american 5G. तुम्ही गाय असेल, म्हैस असेल, शेळी असेल, तिन्हीलाही वापरू शकता.
तर आज आपण सविस्तर चाऱ्याविषयी माहिती बघितलेली आहे, तरी पण अजून ह्यातनं जे राहिलेले चारे आहेत, दशरथ grass असू दे, मेथी grass असू दे, याविषयी देखील आपण एक दुसरा व्हिडिओ बनवून घेऊया की कसं त्याचं देखील व्यवस्थापन आपण केलं पाहिजे, त्याची त्याचबरोबर विहून तुती कशा प्रकारे केली पाहिजे, याविषयी सुद्धा आपण मित्रांनो सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत सरांच्याकडून. तर ह्यातला जो आपण हे एवढे चारे पाहिले 7 ते 8 प्रकारचे, यातील तुम्हाला कोणती स्टिक हवी असेल किंवा रोप कोणते ह्याचं जर पाहिजे असेल तर तुम्ही नंबर दिलेल्या डिस्क्रिप्शनमध्ये कॉल करू शकता. त्याचबरोबर कोणतेही महाराष्ट्रातून कुठेही तुम्ही मागवू शकता. तर कशी वाटली इन्फॉर्मेशन मित्रांनो जरूर सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.